नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहे. सरकारी कर्मचाऱ्यांकरिता राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पाच डिसेंबर रोजी झालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय काय आहे या संबंधाने सविस्तर जाणून घेण्याकरिता व्हिडिओला पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर बंधूंनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्त्याचे प्रदान करण्यासंदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन आलेला आहे. मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा समावेश वित्त विभागाच्या दिनांक एक डिसेंबर तेवीस रोजीच्या शासन पूरक पत्रानुसार तेरा ऑगस्ट दोन हजार वीसच्या शासन निर्णयानुसार विहित केलेले निकष शिथिल करून दन सन दोन हजार तेवीस चोवीस या वित्तीय वर्षाकरिता एक वेळची विशेष बाब म्हणून बँकिंग व्यवहार करण्यास पात्र जिल्हा व मध्यवर्ती सहकारी बँकेच्या यादीमध्ये करण्यास मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने शालेय शिक्षण विभागाकडे याप्रमाणे निर्णय घेण्यात आलेले आहे. बृहन्मुंबई खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन युनियन बँक ऑफ इंडियामार्फत अदा करण्याबाबत दिनांक अठ्ठावीस मार्च अठरा रोजी दिनांक चार मार्च अठरा शासन निर्णयानुसार घेण्यात आलेला निर्णय रद्द करण्यात येत आहे. बृहन्मुंबईतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे दरमहाचे वेतन वितरित करण्यासाठी अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांचे मेन पूल खाते एक वेळ विशेष बाब म्हणजे मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित उघडण्यास दोन हजार तेवीस चोवीस या वित्तीय वर्षासाठी मान्यता देण्यात येत आहे. याचाच अर्थ आता मुंबईतील शिक्षकांना सुद्धा त्यांचे वेतन युनियन बँकेत न होता जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमधूनच होणार आहे. त्या प्रकारचा हा शासन निर्णय मी स्क्रीनवर डाऊन दाखवतोय. जर तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेसेज लिहा, कमेंट्स कमेंट करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देऊ देईल. तर बंधूंनो, या माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटल्या असतील, ही माहिती जर चांगली वाटली असेल प्लीज एक लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.